शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आता सकाळी सात वाजलेत आणि पहा किती सुंदर वातावरण आहे हे सीताफळाच्या बागेमध्ये. सूर्योदय होत आहे आता. आणि हे पहा, असे बागेत खाली ज्या भाज्या लावलेल्या आहेत ते कसे हिरवागार गालिचा पसरल्यासारखं सगळं दृश्य आहे. यात बागेत मधले जे झाडांच्या मध्ये जी जागा असते त्यात ह्या भाज्या लावलेल्या आहेत आणि आजूबाजूला आहेत ही फुलझाडं, ती तुम्हाला मी दाखवलेलीच आहे. तुळस पहा किती छान बहरली आहे. आणि ही आपली पांढरी फुलं ती पाहिलेलीच आहेत अगोदर ही तुम्ही, पण आज फारच फुलले त्यामुळे मी परत शूट केलं त्याला. खूप सुंदर वातावरण आहे सकाळी सकाळी. खूप प्रचंड कडाक्याची अशी थंडी आहे आमच्याकडे आणि अशा वातावरणात ही फुलझाडं ही थोडी अशी गारठल्यासारखी वाटतात अशी ना. जे चैतन्य हे विहीर पण किती गारठून उभा राहिला आहे, गाई गारठलेत सगळे. खूप यंदा खूप म्हणजे खूपच थंडी आहे आमच्याकडे. हे पहा, थोडी फळझाडं पण आहेत. आता हे पपईला पपई आली छान. ते शेजारीच गाईला बांधलेला आहे विरा. आणि यात सकाळी सकाळी मी जरा थोडी वांग्याची झाडं लावलेली आहेत, म्हणजे उन्हाळ्यात एक दोन महिन्यात ही चालू होतील वांगी. मग आपल्या भाजीचा एक एक प्रकारची भाजी लावली की घरगुतीच भाजी होते आपल्याला. ही वांग्याची झाडं लावलीत. हे पहा गुलटोप, आपला रेड कलरचा गुलाब. अजून पंचवीस
एकशे
पंचवीस. तर आता घरची कामावरून मी आलेली आहे शॉपवर. तर हा आहे आमच्या शॉपच्या आजूबाजूचा परिसर आणि हे शॉप मेडिकल शॉप आहे. माझी कामं चालू आहेत, जरा बिलं वगैरे चेक करण्याची. थंडी खूप असल्यामुळं स्वेटर वगैरे घातले. आणि हे आहे आमचं मेडिकल शॉप.
आज जरा घाईत असल्यामुळे छोटासाच व्लॉग टाकलेला आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.